अरे कुठे आहे तो हा कुठे काय समजत नाही तुम्हाला तुझं प्यायलास का
तो पण प्यालाय अहो मी गाडी थांबवली
थोबाड फोडीन बोलायचं नाही
मी थांब गाडी
अरे तू आता चा- आहेस ना इथे वाहक आहेस ना मग तू सांग मला आता अशा तऱ्हेची माणसं दारू पण गाडीवर बसत असतील कोण जबाबदार जबाबदार
हो वाघ आहे.
हो ते साहेब तिथे म- जंगलात घातली असती मी बोललो राईट मार राईट मार राईट मार तेव्हा गाडी रोडवर आली नाही तिथेच आम्ही आता असतो
तुम्ही यांना विचारा ब- या मॅडम बस हो काकी. काकी काकी कुठे हा सतरा
किती लोक होते गाडीमध्ये किती लोक गाडीमध्ये होते
साहेब जवळजवळ पस्तीस ते चाळीस लोक आहेत हे पस्तीस ते चाळीस
लोक आहेत सतरा
इथे सतरा ते गेले पाचलला जाणारे
आणि पाच सहा गाडीने आम्ही पाठवले साहेब त्यांची व्यवस्था करून.
सतरा लोक म्हणजे अकरा
अरे लोकांचा जीव नाही का महत्वाचा
बघा आता mumbai ला जाणार आम्ही
हो ना मग ते
अरे ते मी तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं तुझ्या बुड्यामध्ये तो
गगनबावड्याची
गगनबावडा
प्यायला असेल ना
आई शपथ मला
गगनबावडा पर्यंत
मग ही अवस्था बघ ना.
माहितच नाही मी साडेतीन ला मी हो बे
ही अवस्था बघ त्याची
हा गाडी चालवू शकतो का? हा चा- चालायची ताकद नाही
उभं
सर तुम्ही मला सांगा
याच्यामध्ये हा गाडी चालवू शकतो
राहायची ताकद नाही.
ऐका की तुम्ही मला सांगा मी गाडीचं टायमिंग साडेतीन मी अडीचला डेपोत आलोय मी अडीच पासून वेट केलाय गाडी चार वीस ला यांच्या तिकिटावर बघा चार वीस ला यांना वेळ झाला या
काय?
अरे पण काय
आल्या
पाचलला कोण असतो इथे
सांगतोय तो वेडझासारखा?
हे आल्याबरोबर गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्यात आणि गाडी सुटली.
नंबर नंबर काय नंबर
त्यांना बोलावून घ्या.